शकता हा.
अरे वा. आणलं.
मग बघ दोन्ही. अच्छा, फक्त तसंच करा. हा. वा.
असं आहे का?
सो गायज, नमस्कार. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे लक्ष्मीपूजन. सो तुम्हाला व तुमच्या परिवाराला आमच्याकडून हॅप्पी दीपावली, शुभ दीपावली. सो आता मी तर रेडी झालो आहे, माझा आवरून झालेलं आहे आता. आणि आम्ही जॉबला वगैरे जाऊन आलो, त्याच्यामुळे आम्हाला थोडासा लेट झाला. आणि आज आम्ही नवीन एक वस्तू पण घेतलेली आहे. सो आम्ही तुम्हाला ते दाखवतो. आता पूजा वगैरे मांडायचं सगळं चालू आहे, तेव्हा तुम्हाला दाखवतो आम्ही नवीन काय घेतलं आहे. आणि मी उद्या पाडवा पण आहे, सो मी त्याचा पण उद्याचा पण दिवस मी याच ब्लॉगमध्ये ॲड करणार आहे. सो इकडे बघू शकता, लगेच हसायला येत आहे तिला. आता पडले पाडव्याचे गिफ्ट काय भेटेल याचं आहे ना. सो ते पण तुम्हाला उद्या दाखवतो मी. काय नाही, फक्त तिला ती म्हणली मला काय पण घेऊन दे. सो तिला कानातले घेऊन द्यायचे फक्त, ती 40 रुपयाचे बास झालं. सो भेटू आपण पुढे, कीर्ती मॅडमचं आवरून झालं. सो बघा आमचा लुक कसा आहे, कंटिन्यू. सो गायज, माझा आता फायनल मी रेडी झालो. मी पूर्ण देवारा वगैरे पूर्ण सजवलेला आहे. तुम्हाला मी आता दाखवतो. कीर्ती मॅडम ये इकडं चल. बघू शकता कशी दिसते कीर्ती.
छान आहे ना?
सो आता आपण लवकर जाऊया, आपल्याला त्या घरी पण जायचं आहे. तिकडे जाऊन आपण शूट करू, फोटो वगैरे, फटाके वगैरे फोडायचे आपल्याला. सो आपण लवकर आवरून निघू. सो गाईज, शेवटी जे नाही व्हायचं तेच झालेलं आहे. आम्ही आता मम्मीकडे चाललो होतो त्या घरी आणि आला पाऊस. जे नाही व्हायचं तेच होत असं कधी पण. तुम्हाला दाखवतो पाऊस, बघू शकता पाऊस कसा आला. आणि सगळीकडे फटाक्यांचा आवाजच बंद झाला आता डायरेक्ट. सगळी कोणती चालते. चांगल्या दिवशीच असं काही ना काही होत असतं. सो आता आपण पूजा करून घेऊ. तुम्हाला दाखवतो मी कसं पूर्ण सजवलंय. आणि आपल्या नवीन वॉशिंग मशीन तुम्हाला दाखवतो. अरे मी सांगितलं नव्हतं, आपण नवीन वॉशिंग मशीन घेतलेली आहे. सो आता त्याची पूजा करायची. सो मी तुम्हाला दाखवतो अशा पद्धतीने पूर्ण केलेलं आहे. ही न्यू आपली मशीन आहे, वॉशिंग मशीन. आमच्या घरातलं आज लक्ष्मीपूजन. इकडे नवीन मशीन आणि लक्ष्मी. सो आता आपण मशीनची पूजा करून घेऊ आणि भेटू आपण थोड्या वेळात. बघू शकता. स्वस्तिक काढते का? अच्छा, फक्त तसंच करा.
चलो मशीन अजून काहीच नाही केलं, पूर्ण पॅक वगैरे सगळं तसंच आहे. मग कसं वाटतं मशीन आली तर?
खूप मस्त.
हा ना, कीर्ती कशी दिसते सांगा, थांबा तुम्हाला दाखवतो. वा, तर आम्ही मम्मीकडे आलोय आता.
भेटताय ते.
मम्मीला वगैरे सगळं आम्ही वरती भेटून आलो. आता आमचं चाललंय फटाके वाजवायचं चाललंय. कीर्तीला सुरसुरी वगैरे ते वाजवायचं आहे. सो आपण आता घेऊ फटाके वाजवून, कीर्तीची जरा मजा करायची आपल्याला.
काय
भेटू.
फटाके फोडणं चालू आहे सगळ्यांचं. मला नाही आवडत जास्त फटाके फोडायला, म्हणून मी लांबच राहते. मला खूप भीती वाटते. तेही लोक आता फटाके फोडतायत आणि माझ्यासाठी ते सुरसुरी आणि ते आणायला गेलेत. ते बघ, तर आता ही लोक फोडतायत.
तिकडे कुठं जागा फोटो काढायला? इकडं घाबरट बाहेर रे.
ते आता फोटो वगैरे सगळे काढून झालेत, पण मेन जे दिवा हे करायचं आहो सुरसुरी सुरसुरी आम्हाला व्हिडिओ काढायचे होते, तेच नाही काढता आले कारण पाऊस येतोय. सो अरे एक छोटंसं आहे, एक छोटंसं पिल्लू, ते बघा कसं फटाके फोडतं
इकडे दे माझ्याकडे फेकू नको.
ते बघ,
ए, इकडे काय आमचं
ए याच्याकडे जा रे. अरे ते विजन लावू लवकर. हा जर हे आला लाव.
ते बघा.
जरा आखे लावून ठेव. लावून ठेव हे विजन आलं.
ए, लागलं, लागलं.
जरा आपण जरा इथं इथं इथं. हे ते शर्ट याला.
ये आपण घ्यायचं ना.
ते तिथंच होता आणि तिथंच फटाका फुटला.
अरे काय वाजना पण आहे.
असं सगळे टाक वाजतात पटापट.
असं आहे का?
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
इधर.
का रे? अरे अरे बस.
फटके दे ना, फटके दे.
अरे बोटीत बस.
शी.
त्याला माहिती बोटीत
ए अरे
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
पाणी कसं, पाणी कसं ओढायचं?
घाण करायला लागलं ते सगळे.
चला जाऊ आता घरी आपण.
ए घाण होतंय, उभा राहा.
झालं ते कपडे, आता काय राहिलं ते? झाली Diwali म्हणा आता आमची. Diwali संपली ना?
लय लय घाण आहे पोरगं, लय घाण आहे.
ए ते ते मामा काय म्हणते, लय घाण बोट बघते मी.
लय घाण आहे, लय घाण आहे.
जाते का पुढे, जाते का?
पुढं जाणार चालले बोट.
माग शर्ट शर्ट खराब होईल बघ माग बसलं.
कराडीच्या नदी सोडायचं का तुला? वाघाचा वाघ कुठे? चावू नाही तुला.
ए उठे, उभा राहा.
चल पिले, नाव सांगतो पूर्ण. चल आपटे पाटाकडे आणणार मामा.
नाव आहे का नाही याला? नाव नाही याला?
त्याला नाव नाही.
अरे बिन नावाचं आहे, बिन नावाच्या.
आई बिन नावाचं रे, काही पण म्हणतात रे तुला.
शांत झालं कॅमेरा चालू केला.
ए बिन नावाच्या.
अयो.
बिन नावाचं ना. ए कपडे घालून झाले. मग त्या गाडीत बस, गाडीत बस. ती गाडी खराब करून टाकू आपण. ती कोणाची गाडी?
ए आमच्याकडे हात लावतो काय?
ए, पिले पाणी चालू
ए ए अरे ए
चिखल लावून आता, चिखल लावून आता.
करायला. ए
ए अहो मार खाता आता.
आई शपथ.
शी.
दगड, ए दगडासोबत नाही खेळायचं. काय ते, काय ते?
लेंडू बिंडू बसलायचं बरं का आशेने एक दिवस.
ए
ए दिलं पिले. चल. ए घरी जायचं कुठं जायचं? इथंच थांबायचं.
इथं काय आहे इथं?
ती बोट आहे का? जेवला का तू?
तर इकडं आम्ही आता हे कंदील उडवणार आहे. खूप इच्छा होती, पावसामुळे थांबणार होत.
ए याच्या आत टाकायचं रे.
अहो ते पेटानं झालं.
टेरेस आहे का तुम्हाला?
नाही, ते जाऊन नाही देत.
आणि झोपण्याचं रे वरती पत्रा आहे ना ते.
अरे वारे किती.
नको भेटू वार आहे
लागू नको मग.
गाडीवर ना.
सोडा ना तुम्ही.
हा हा
नाही नाही नाही, दादा पकडते.
नाही नाही, जातच ना. थांबा, ते जातंय ते.
जाऊ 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 जाऊ.
हा गेले गेले गेले.
गेलं गेलं बाहेर आलं.
गेलं.
जात ते बरोबर.
वायरीला अटकणार आहे.
गेलं गेलं वायरीला.
दादा.
त्याच्यावर चालू.
वायरीला अटकणार आहे म्हणलं ना.
जाणार वर.
अटकलं ते वायरीच्या लाईनीत जाणार आता. ए,
जाणार वर.
नाही जात ते वरती.
गेलं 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 गेलं. माझं तर
अटकलं वरती.
आयुष्य हिडली बेकार वायर.
नाही नाही, अटकलं, बेकार अटकलं आता.
निघणार निघणार हो.
नाही नाही, जळलं ते.
निघतं ते असं असं असं
निघून निघ.
हा, गेलं
असं.
ए बाबा, आम्ही नाही गेलो फाटायची.
गेलं गेलं. ए, वारं लय.
आयुष्य
बरं झालं गेलं वर.
गेलं बाबा एकदा.
ए, भीती.
Guys, good morning. तर आज आहे Diwali padwa आणि काल रात्री तुम्ही बघितलंच असेल आम्ही किती धमाल केली, फटाके वगैरे वाजवले आम्ही. कीर्ती तर खूप छान दिसत होती कीर्ती. सो आज आहे Diwali padwa, तर कीर्तीला आम्ही आता चाललो आहे गिफ्ट आणायला, कारण कीर्ती आता येईल. सो मग काय असेल ते प्रोसेस होईल ओवाळायची वगैरे सगळं कसं काय असेल ते. मग तिला पण माहीत नाही मी अजून काय आणलं काय नाही. सो आता मी आवरून मी आता जस्ट उठलो थोड्या वेळापूर्वी, डायरेक्ट मी रेडी झालो. मी आता जाऊन घेऊन येणार. परत हाय त्याच्या अवस्थेत मी कपडे वगैरे चेंज करून झोपायचं नाटक करून पडणार. तिला वाटणार की मी काय आणलेलंच नाही आहे. आपण तिची रिॲक्शन बघू आणि काहीतरी आपण काय आवडतं ते पण बघू. त्यासाठी आपण भेटू पुढे.
आहे ना, बघ भरपूर वर्षात लावते त्याला. एक अजून एक पिशवी घे.
गाईज, मी घरी आलेलो आहे ते घेऊन आणि कीर्तीला माहितीच नाही मी काय आणलं काय नाही. कीर्तीला आता मी घरी बोलवलं, कीर्ती येते. मी आता आंघोळ वगैरे करून आवरून घेतो कपडे वगैरे घालून, मग आणि भेटू आपण पुढे. देखो ना, तो पूरा पानी पानी हो जाएगा. ऊपर टाइमर चालू है ना? 2 ते 3 वेळा वळून झाले. आता काय पाय पडणार आहे का? तू पाय पडत असं
आणलं.
मग बघ दोन्ही.
दोन दोन उघडू का?
तर गाईज, आता आमचं झालं पूर्ण वळून वगैरे. किती तिला गिफ्ट दिले मला दाखवतो शकता. हा
कुठे ठेवलं होतं पण? मला दिसला नाही ते.
मी ते गाडीचं तिकीट ठेवलं होतं. मी आता तो तुझ्यासमोर त्यामुळे पहिला आलो. मी आलो, मी आणून ठेवलं घरात.
अरे वा, घड्याळ.
गाड्या प्लस ते हातातलं असतं ना मोठ्यांचं काय.
घड्याळच आहे.
हां, ते दोन्ही हे कॉम्बो आहे दोन्ही.
ब्रेसलेट.
हां.
परफ्यूम.
बघ एकदा कसं आहे. हा.
<laughs> ते काय आहे बॉटल?
बघ ना तो हातावर मारून बघ. हातावर मारून बघ ना असा, नाही तर झाकणात वास घे. स्मेल आहे.
हा, मस्त आहे.
ते हातात घाल ना.
दोन्ही माझ्या आवडीच्या गोष्टी. नाही, असा फोटो काढ ना. सो हे गाईज, तुम्ही ब्लॉग पूर्ण बघितलाच असेल. सो तुम्हाला I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. तर असेच ब्लॉग नवीन नवीन येत राहतील. आणि माझं पाडव्याचं गिफ्ट तुम्हाला पण आवडलं की नाही हे पण कमेंट करून नक्कीच सांगा. आणि लाईक, शेअर, कमेंट करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.